पार्थू, जंक फूड खातेस? तुला किती वेळ सांगितलं जंक फूड खाऊ नको म्हणून, तुलाच हानिकारक आहे ना, पोट बीट दुखेल ते. अरे घरात एवढा नाश्ता केला असता जंक फूड कशाला खायला पाहिजे? पहिल्यांदा दे इकडे दे.
तुझी आईस असते ना तर तुझं लाड केलं असतं गो बाय. शेवटी सावत्र ती सावत्र आहेस गो बाय. रडू नको, रडू नको ना ना.
आह आह.
पार्थू बाळा, काय झालं? अगं तुला तर ताप आलाय.
आई, तू अजून जागी आहेस?
हो रे बाळा, रात्रभर तुला ताप होता ना, म्हणून मला काळजी वाटली तुझी. सावत्र असले ना तरी आई आहे ग तुझी मी. आता या साबणाचे मी 4 तुकडे केलेले आहेत. आता हे तुकडे मी महिनाभर पुरवीन.
अगं स्वाती, हे ग्लास जरा साबणाने व्यवस्थित घासत जा. किती कंजूसपणा करशील.
अहो बचत नको करायला का?
आई आई, माझी कोलगेट संपलेली आहे, मला नवीन कोलगेट देतस काय?
संपली? आणि इकडे अजून बराच होईल, महिनाभर टिकेल. ही घे आणि ब्रश कर जा. अशी जर प्रत्येक गोष्ट फुकट जायला लागली तर माझं बजेट कसं बसेल?
मम्मी, थंडीमुळे ना माझी स्किन खूप ड्राय झाली आहे, मला तेल लावायला देतेस का?
माझ्याकडे एक क्रीम आहे, ती क्रीम मी जपून जपून वापरते. तूही ती थोडी थोडी वापर, कारण का खूप महाग आहे. ही घे.
आह, आह.
अरे काय झालं पार्थवी?
ही मम्मीने दिलेली क्रीम लावलेली.
ही क्रीम? अगं हे तर एक्सपायर झालेली आहे. स्वाती, स्वाती, तू पार्थवीच्या ही एक्सपायर झालेली क्रीम लावलीस? अगं एवढा पण कंजूसपणा करू नको की या मुलांच्या आरोग्याशी खेळ होईल.
माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. यापुढे मी अशी कधीही करणार नाही. नको तिथं कंजूसगिरी कधीही करणार नाही.